तारीख होती 5 डिसेंबर 1945. अमेरिकन नेव्हीचे 5 बॉम्बर विमानं प्रशिक्षणासाठी निघाली होती. उड्डाणानंतर जेव्हा ही विमानं अटलांटिक महासागरात पोहोचली, तेव्हा काही वेळातच त्यांचा रेडिओ संपर्क तुटला. हवामान ठीक असूनही विमानं दिशाहीन झाली आणि सर्व विमाने समुद्रात कोसळली. त्यांना शोधण्यासाठी निघालेलं एक रेस्क्यू विमान देखील गायब झालं. त्याआधी 1918 मध्ये सुद्धा US Cyclops नावाचं अमेरिकन नेव्हीचं प्रचंड जहाज 300 लोकांसह अदृश्य झालं होतं. त्याचा काहीच मागोवा लागला नव्हता. पण फक्त हेच नाही, आजवर कित्येक जहाज, विमानं, हेलिकॉप्टर नेमक्या याच जागी येऊन गायब होतात आणि त्यामुळे या सगळ्या घटना आजवर एक गूढ बनून राहिल्यात. मंडळी, ही जागा म्हणजे डेव्हिल्स ट्रँगल किंवा जग प्रसिद्ध असलेला bermuda triangle. पण मंडळी, या ट्रँगलचं गूढ आहे तरी काय? खरंच तिथं काही अस्तित्वात आहे का? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. Bermuda triangle नाव घेतलं की अंगावर काटा येतो, कारण हा फक्त समुद्राचा एक साधा भाग नाही, तर जगातील सर्वात गूढ आणि रहस्यमय प्रदेशांपैकी एक आहे. या भागाला डेव्हिल्स ट्रायंगल किंवा ग्रेव्हयार्ड ऑफ अटलांटिक असंही म्हणतात. गेल्या शेकडो वर्षांपासून या त्रिकोणात 100हून अधिक जहाजं आणि विमाने रहस्यमय पद्धतीने बेपत्ता झाली आहेत. काहींचा मागोवा लागला नाही, तर काहींचे अवशेष देखील सापडले नाहीत. त्यामुळे जगभरातील शास्त्रज्ञ, संशोधक आणि साहसी लोक यावर वेगळ्या तर्कवितर्क लावत आहेत. अटलांटिक महासागरात फ्लोरिडा, प्युर्टो रिको आणि बर्मुडा या तीन ठिकाणांना जोडणारा त्रिकोणी प्रदेश म्हणजे bermuda triangle. या भागाला त्रिकोणासारखा आकार आहे, म्हणूनच त्याला हे नाव देण्यात आलंय. वरकरणी बघितलं तर हा फक्त समुद्राचाच एक भाग आहे, पण इथे घडलेल्या घटनांनी या प्रदेशाला गूढतेचं केंद्र बनवलंय. मंडळी, बर्मुडा ट्रायंगलचं गूढ जवळजवळ 500 वर्षांपूर्वी लोकांच्या लक्षात आलं. सुमारे 500 वर्षांपूर्वी म्हणजे 1492 मध्ये ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिकेकडे प्रवास करत होता. या प्रवासात त्याचं जहाज बर्मुडा ट्रायंगलच्या परिसरातून गेलं. त्यावेळी त्याने आपल्या नोंदीत लिहून ठेवलं की समुद्राच्या पाण्यात त्याला एक विचित्रसा प्रकाश दिसला आणि त्याचबरोबर त्याचा कंपास योग्य दिशा दाखवेनासा झाला. त्या काळात विज्ञान फारसं प्रगत नव्हतं, त्यामुळे हा अनुभव त्याच्यासाठी आणि त्याच्या सहकाऱ्यांसाठी खूपच गोंधळात टाकणारा होता. पुढे या नोंदी बर्मुडा ट्रायंगलचं गूढ समजून घेण्यासाठी महत्वाच्या ठरल्या. बर्मुडा ट्रायंगलमध्ये झालेल्या अपघातांपैकी दोन घटना जगभर गाजल्या, USS Cyclops आणि फ्लाईट 19. 1916 मध्ये USS Cyclops नावाचं अमेरिकन नेव्हीचं प्रचंड मोठं जहाज प्रवासाला निघालं होतं. यात जवळपास 300 सैनिक आणि कर्मचारी होते, पण समुद्रात कुठेही वादळ नव्हतं. हवामानही ठीक होतं, तरी अचानक या जहाजाचा संपर्क तुटला आणि ते कायमचं गायब झालं. इतकं मोठं जहाज पाण्यात विरलं आणि त्याचा एकही ठसा सापडला नाही. याच्यानंतर जवळपास 30 वर्षांनी म्हणजेच 5 डिसेंबर 1945 रोजी फ्लाईट 19 नावाचं प्रशिक्षण मोहिमेचं उड्डाण झालं. अमेरिकन नेव्हीची 5 बॉम्बर विमानं हवेत झेपावली होती. काही वेळ सगळं सुरळीत होतं, पण अचानक त्यांचा रेडिओ संपर्क बंद पडला. पायलट्स दिशाभूल झाले आणि अखेर ती सर्व विमानं बेपत्ता झाली. त्यांना शोधण्यासाठी निघालेलं रेस्क्यू विमान देखील गायब झालं.
या दोन घटनांनी जगभरात खळबळ माजवली. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले, एवढं मोठं जहाज आणि एवढी विमाने एकदम कशी गायब झाली? कोणताही पुरावा का सापडला नाही? याच क्षणापासून बर्मुडा ट्रँगलचे गूढ आणखी गडद झालं. इतकं मोठं जहाज समुद्रात विरलं आणि त्याचा एकही पुरावा कधीच सापडला नाही. यामुळे बर्मुडा ट्रँगलचं गूढ कथांना नवा रंग मिळाला. या घटनेनंतर बर्मुडा ट्रँगलचं रहस्य उलगडण्यासाठी अनेक तर्क लावले गेले. काही लोक म्हणाले की इथे परग्रहवासियांचं म्हणजेच एलियन्सचं अस्तित्व आहे. त्यांचं स्पेसशिप जहाज आणि विमानं ओढून नेतं. काहींच्या मते समुद्राच्या तळाशी एखादा प्रचंड समुद्री राक्षस दडलाय, जो जहाज खेचून घेतो. तर काही कथांमध्ये इथे एखादं प्राचीन पाण्याखालचं शहर असल्याचं सांगितलं जातं. पण शास्त्रज्ञांनी या रहस्याला अधिक तर्कशुद्ध कारणं दिली. या भागात ॲगॉनिक लाईन्स म्हणजेच जिथे चुंबकीय उत्तर आणि भौगोलिक उत्तर एकसारखं असतात, या लाईन्स आहेत. त्यामुळे कंपास चुकीचा मार्ग दाखवतो आणि पायलट्स किंवा कप्तान दिशाभूल होतात. तसेच समुद्राखालून मिथेन गॅसचे मोठे बुडबुडे वर आल्यास पाण्याची उचल शक्ती कमी होते, त्यामुळे जहाजं बुडू शकतात. अचानक तयार होणारी वादळं, समुद्री प्रवाह आणि प्रचंड लाटा हे देखील अपघाताचं एक महत्वाचं कारण असू शकतं. बर्मुडा ट्रँगलचं गूढ जितकं गाजलं तितकंच त्यावर टीका आणि शंका कुशंकाही मांडल्या गेल्या. अनेक संशोधकांच्या मते या भागातल्या लोकांच्या कल्पना आणि कथा फारशा अतिशयोक्तीपूर्ण आहेत. संशोधक लॅरी कुशे यांनी आपल्या the Bermuda Triangle mystery solved या पुस्तकात स्पष्टपणे लिहिलंय की अनेक घटना जशा सांगितल्या जातात तशा त्या प्रत्यक्षात घडलेल्या नसतात. काही ठिकाणी माहिती अपुरी होते, तर काही ठिकाणी तथ्यांपेक्षा कल्पनांना जास्त महत्त्व दिलं जातं. अमेरिकेची कोस्ट गार्डही म्हणते की bermuda triangle हा समुद्रातील इतर भागांपेक्षा वेगळा किंवा जास्त धोकादायक नसलेला भाग आहे. जहाजे आणि विमाने बेपत्ता होण्याचे प्रकार जगभरात अनेक ठिकाणी झाले, पण इथे त्याला अनावश्यक प्रसिद्धी मिळाली. तरी सुद्धा या भागाचं गूढ आजवर टिकून आहे, कारण जुन्या घटना अजूनही अनुत्तरित आहे. विज्ञानाने तर्कशुद्ध स्पष्टीकरण दिली असली तरी लोकांच्या मनात भीती आणि कुतूहल कायम आहे. त्यातच चित्रपट, कादंबऱ्या आणि माहितीपट यांनी बर्मुडा ट्रँगलला रहस्यमय ठसा दिला. निष्कर्ष असा की bermuda triangle ही फक्त एक भौगोलिक जागा नाही, तर एक असं गूढ आहे ज्याने जगभरातील लाखो लोकांना भुरळ घातली आहे. विज्ञानाने अनेक प्रश्नांची उत्तरं दिली असली तरी कोलंबसचे अनुभव, USS Cyclops आणि फ्लाईट 19 सारख्या घटना अजूनही गूढच वाढवतात. मग खरा प्रश्न असा की bermuda triangle खरंच परग्रहवासियांचं ठिकाण आहे की फक्त निसर्गातील वैज्ञानिक कारण? याचं ठोस उत्तर आजही सापडलं नाही आणि म्हणूनच bermuda triangle हा भाग आजही गूढतेचा दरवाजा म्हणून लोकांच्या मनात जिवंत आहे. तर हे होतं bermuda triangle. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.